रक्षक काम जर करतोय, त्याचा जीव जातोय, तर तिथे अँब्युलन्स नाही उपलब्ध. भोंगा कारभार आहे डायरेक्ट हा.
गाडीवर मोटरसायकल.
जर मोटरसायकलवर जर न्यायला लागतोय ना, याच्यात सगळ्यात शोकांतिका ही, उपयोगच नाही या गोष्टीचा. मग एवढं बनवलं कशासाठी?
जनतेचं घेणंच राहिलं नाही.
अहो, तो ते अँब्युलन्स असते ना, अजून दोघं वाचले असते.
नाही ना ऐकू राहिले.
अँब्युलन्स नाही म्हणून दोघांचा जीव गेला. त्यांना पण लेकरं बाळा असतील ना. का बरं यांना एसीत बसायला भेटतं म्हणून हे काय गरीब गोरगरीब जनतेला जे विसरून जातं का?
ज्यांना बोलायचं आमच्या समोर, त्यांनी पुढे येऊन बोलावं आणि आम्हाला उत्तर द्यावं. साहेब, ज्यांना आमच्या समोर बोलायचं त्यांनी पुढे यावं, बोलावं, उत्तर द्यावं. आम्ही बसलेलो खाली. आम्ही बसलेलो खाली. काय अडचण नाही.
रेस्क्यू टीम आलेली आहे. रेस्क्यू टीमला जर काही अपघात झाला तर त्यासाठी अँब्युलन्सची सोय असावी की नाही?
सेफ्टी नाही साहेब त्यांना.
करायला पाहिजे त्यांनी. ज्यावेळेस त्या घटनेला NDRF किंवा SDRF machine जातात, बोटी घेऊन जातात वाचवायला किंवा अशा अशा परिस्थितीमध्ये, त्यावेळी त्यांच्याबरोबर ज्या दुसरी गोष्टी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे किंवा या गोष्टी पाहिजे, तर तो त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्या त्या सांगता येईल. त्यामध्ये भविष्यात आता ह्या SOP जे आहे ते करताना त्या गोष्टी असल्याच पाहिजे. तुमचा मुद्दा मी नाकारत नाही मी, पण आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यावेळी ॲम्ब्युलन्स आहे नव्हती.
आदरणीय साहेब.